आज बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. या दिवशी आपले विचार व मनोगत व्यक्त करताना उत्कृष्ट व्यक्तिमत्व, समाजासाठी झटणारे रमेश फुलेजी.
समूळ नष्ट व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हा सर्व मानवी समाजाला घेऊन त्या बुद्ध धम्मामध्ये प्रवेश होता, त्या बुद्ध धम्मामध्ये प्रवेश होता. मुंबईला नाशिक आणि ठाणे महामार्गावरती
बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
विजय असो. विजय असो. विजय असो.
सर, आज महापरिनिर्वाण दिवस. आजच्या दिवशी का बरं आज आपण हा दिवस खूप मानतो?
महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज आपण इथं मोठ्या संख्येने आपण जमलो, कारण आज परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण झाले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आपल्या समाजाला, आपल्या या भारत देशाला संविधान दिलं आणि संविधान देऊन या भारत देशाला चांगला चांगला पुढे नेण्याकरिता संदेश दिले आणि ते त्यांच्या या संदेशामुळे आपला भारत देश आज सुख समृद्धी आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला जे दीक्षा दिली होती आणि बौद्ध धर्माची त्यांनी दीक्षा देऊन बौद्ध धर्माचा प्रसार केला होता, तेव्हापासून तर आजपर्यंत हा संपूर्ण भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये बौद्ध धर्म मोठ्या प्रमाणात वाढत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्या समाजाला या देशातील दलित, दुबळे, मागासवर्गीय, अल्पसंख्याक या समाजाला समान न्याय देण्याकरिता त्यांनी फार अथाक परिश्रम केला. या समाजाला एक चांगलं स्थान मिळावं आणि झुंजारूपणे ह्या समाजामध्ये त्यांना एक चांगलं कुठेतरी स्थान मिळून या समाजामध्ये न्याय मिळण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1960ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना करून त्याद्वारे या समाजातील सर्व घटकांना न्याय मिळण्याकरता हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये येऊन त्यांनी प्रसार आणि प्रचार करावा आणि या समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यावा, त्याकरता पक्षाची स्थापना केली आणि तेव्हापासून भारतीय रिपब्लिकन पक्ष वाढला. परंतु काही लोकांनी मध्यंतरी हिंदू लोकांच्या आहारी जाऊन त्या पक्षाची तोडफोड केली. बाबासाहेबांनी कधीही आपल्या जीवनामध्ये कधीही त्यांनी आपला स्वार्थ पाहिला नाही. बाबासाहेबांनी कधी माझ्या परिवाराचं काय होईल ते कधी पाहिलं नाही आणि समाजासाठी झटत राहिले. मला सर्व बौद्ध बांधवांना हीच विनंती करायची आहे की बाबासाहेबांनी जे आपल्याला मंत्र दिलेले आहे, बाबासाहेबांनी जे आपल्याला उपदेश दिले आहे, ते आपण कुठेतरी या समाजात रुजवलं पाहिजे आणि समाजाचं उत्थान करायला पाहिजे, एवढ्याच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद.
बाबासाहेबांचे वाक्य होते, शिका, संघटित व्हा. संघटित होण्यासाठी समाजाला काय मेसेज देऊ इच्छित?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघटित होण्याकरिता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1960ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि त्यानंतर या समाजातील सर्व घटकांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्यांची जातीनिहाय गणना करून SC ला किती विधानसभेत सीटा देण्यात यावी, SC ला OBC ला किती देण्यात यावी आणि असे वर्ग वाईज करून त्यांना त्याद्वारे लोकांपर्यंत जाऊन इलेक्शन लढण्याचं त्यांना प्राधान्य दिलेलं होतं. परंतु काही दिवस लढले, परंतु काही हिंदू लोकांनी, काही हिंदू संघटनांनी त्यांना लालच देऊन, आपल्या लोकांना लालच देऊन तो रिपब्लिकन पक्ष फोडण्यात आला आणि रिपब्लिकन पक्ष फोडल्यामुळे आपल्या समाजाची अवस्था फार वाईट झाली. आज आपल्याकडे एक बी आमदार, खासदार किंवा कोणी असे मोठे विधानसभेत आवाज उठवण्याकरिता, बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज उठवण्याकरिता, या जनतेसाठी लढण्याकरिता आज कोणी असे आमदार खासदार नाही आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करण्यासाठी या संघटनाच आहे, त्यामुळे आपल्याला कुठेतरी एकत्र यावं लागेल. धन्यवाद.